देखो.
आता आपण आलोय शोरूमला. हा आहे यामाचा शोरूम, वसईला आलो आहे. आता आपल्याला तुम्ही जायचं आहे आतमध्ये, आपल्याला आज गाडी घ्यायला जायचं आहे. आता मित्र सर्व आलेत, बाकीचे तुम्ही यायचे बाकी आहेत, त्यासाठी थांबलो आपण. चला आता आपण आतमध्ये जाऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही आलो आहे वसईला आणि दोघांच्या गाड्या घ्यायला आलो आहे. हा तोंडावर खुशी तर बघा. हा एक गाडी गेली ना घेऊन,
ड्रीम bike. एक गाडी गेली, तीन गाड्या बुक केलेल्या आणि एक गाडी घेऊन गेला दिन्या म्हणून आहे, तो घेऊन गेला. आणि तो पण आणेल, तो पण आणेल, तेव्हा दाखवूया आपण.
एक मित्र गाडी घेऊन गेलाय. आता दोघं जण बाकी राहिले. आता त्याची पण तो गाडी घेऊन आता. ह्याच्या तोंडावर खुशी बघा. खूप प्रयत्न करून फायनली आज दिवस आलाय तो गाडी घ्यायचा.
बाई, 2 महिने, 2 महिने रडत होतो नुसतं गाडीच्या पाठीमागून त्या.
हा एक आहे, ह्याच्यामुळे थांबलेला होता अजून. हा गावाला जाऊन बसला होता. पाठीस का लाल कपड्यामध्ये दोन गाड्या आहेत त्या बघा, त्या घ्यायला आलो आता आम्ही.
बघा बघा, मला फॉलो करा फक्त बस.
तिकडे अजूनची मम्मी आहे, अजून बाकीचे मित्र येत आहेत. तुम्हाला मी गाडी घ्यायला आलो आहे आणि पावसाने हजेरी लावले. पाऊस बघ येथे आहे. गाडी घ्यायला आलो आज आणि पावसाने इकडे हजेरी लावली ना जोरात. आणि आपले बाकीचे मित्र यायचे बाकी आहेत अजून, ते आल्याशिवाय आपण काय करणार नाही. ते आले की बघा. आणि हा पाऊस बघा, आणि ह्या गाड्या सर्व लागल्या आहेत. कोणती पाहिजे बघा. यामाचं शोरूम आहे वसई येथे. 1 2 स्टार्ट. Congrats congrats congrats.
Thank you.
कसं वाटतंय? ए चालू कर, चालू कर. ए बाबू साईडला हो, चालू कर गाडी, चालू करा.
बस बस. फायनली गाडीचं हे झालंय आता. हे पब्लिक आता तुला काय बोलत आहे, हा दाखवत नाही दाढे.
आज खूप हॅपी आहे.
आपली गाडी आली,
आपली हक्काची गाडी आली.
गाडी आपलीच आहे, लायसन नाही यांच्याकडे. काय आहे पब्लिक.
पहिला EMI तू भरायचा.
फोटो सेशन चाललंय आता यांचा सर्वांचा. गाडी नवीन गाडी माझी नवीन गाडी घेतलेली आमची
2 मिनिटं.
आज. ई हा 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 हा
आता गाडी स्टार्ट करा.
स्टार्ट करा. फायनली भावाची गाडी आली आणि बाहेर काढतोय. एक निघाला, आता दुसरा आलाय, दुसरा आला. दोन गाड्या घेऊन चालले आणि अजून एक आपली तिसरी आहे. ही एक bike आहे या शोरूम मध्ये, तीन bike, ही एक आणि त्या दोन, एकूण तीन bike घेतलेल्या आहेत.
आली.
फायनली गाड्या आल्यात बाहेर. आता पूजा करूया, नंतर जाऊया आपण घरी. गाडीला हार घालताय, पूजा चालले गाडीची. गणपती बाप्पा
काढला काय
पूजा झाले आता. पेढे खायला या. तोंड गोड कर, तोंड गोड कर.
भावा?
अरे भाई दोघांनी तोंड मग एका गोड कर. लवकर लवकर घे, बरोबर लवकर, मला व्हिडिओ काढायचे. फायनली गाडी घेऊन झालोय. आता आम्ही चाललोय पेट्रोल भरायला. गाडीत पेट्रोल नाही नसतोच कधी पण, तर आता आम्ही पेट्रोल भरायला चाललोय. गाडी स्वतः मालक चालवत आहे आता, बिना हेल्मेटच्या गाडी चालवतोय मालक.
आंधी गाडी घे. पेट्रोल पंप इथेच आहे कुठेतरी बोललेलं ते. चला गाडी चालली आपली. आई आणि आम्ही निघालोय घरी गाडी घेऊन. गाडी पूजा झाली, पूजा करायला जायचंय अजून. राईटला लेफ्टला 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 चौकात घे. लेफ्टला पेट्रोल पंप आहे पहिला. गाडीत पेट्रोल भरून झालं. 500 रुपयाचा पेट्रोल भरून, 500 रुपयाचा. टाकी पण फुल केलं नाही, फक्त 500 रुपयाचा पेट्रोल भरणार. चला ही दुसरी MT आली, तिसरी MT घेऊन गेला. चल, ए, थांब बसू दे मला, मला मारायचा विचार आहे तुझा. चला आता पेट्रोल भरून झालाय. आता आम्ही चाललो घरी डायरेक्ट. साईबाबांच्या मंदिराजवळ पूजा करतोय गाडीची. गावाला गावकर तर मानतात.
गावाला माझ्याशिवाय नारळ फुटत नाही.
मानकरी बाबूला सांग ना, बाबू मानकरी आहे. बाबूला सांग.
आईच्या मंदिरात आलंय साईबाबा.
बाबांच्या मंदिरात आलो.
आशीर्वाद घ्या बाबा.
साईबाबांचं मंदिर.
नाही लागला नाही तुला साल्या. हे आहे मानस गणपती असतो.
झाली पूजा. आता कुठे जायचं
कुठं जायचं बोल.
बाबू? कुठे बसायचा?